आज परिषदेमध्ये अबू आझमी यांनी ज्या पद्धतीनं औरंगजेबाचं उदात्तीकरण केलं, त्याचा निषेध करण्यासाठी सर्वप्रथम आम्ही भूमिका मांडलेली होती, सत्ताधारी पक्षाने मांडलेली होती. या भूमिकेविषयी मतभेद असायचं काहीच कारण नाही. ज्या पद्धतीनं अबू आझमी यांनी औरंगजेबाचं उदात्तीकरण केलं, या औरंगजेबाने छत्रपती शिवरायांना त्रास दिला, धर्मवीर संभाजी महाराजांना छळ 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 करून मारलं, वध केला, अशा औरंगजेबाचं मला असं वाटतं या महाराष्ट्रात काय देशात कोणी समर्थन करू शकत नाही. अबू आझमीला विरोध सगळ्यांनीच केला, सत्ताधाऱ्यांनी केला, आम्हीही केला. सभापतींनी सत्ताधाऱ्यांना जास्त भूमिका मांडू दिली, विरोधी पक्षाला भूमिका मांडू दिली नाही. कारण जेवढे अबू आझमी दोषी आहेत तेवढेच प्रशांत कोरटकर दोषी आहे, तेवढेच राहुल सोलापूरकर दोषी आहे. या प्रशांत कोरटकरांनी थोर इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना ज्या पद्धतीनं धमकी दिली, छत्रपती शिवरायाविषयी उद्गार काढले, कोर यांनी सुद्धा ज्या पद्धतीनं छत्रपती शिवरायांचा इतिहास विकृतपणे मांडण्याचा प्रयत्न केला, त्याला बक्षिसी दिली गेली. पुणे महापालिकेनं त्यांना सांस्कृतिक विभागाचं जे मंडळ आहे त्याच्यामध्ये त्यांना स्थान दिलं. याचाच अर्थ अबू आझमी असेल, प्रशांत कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल, या सगळ्या एकाच नाण्याच्या बाजू आहे. अबू आझमीला विरोध केला, परंतु प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकरला सत्ताधारी पक्षाचे लोक समर्थन देतात का, हा प्रश्न आमचा होता. कारण अबू आझमीवर कारवाई करावी तशी राहुल सोलापूरकरवर कारवाई झाली पाहिजे, प्रशांत कोरटकरवर कारवाई झाली पाहिजे. पण प्रशांत कोरटकरला संरक्षण कोण देतं, राहुल सोलापूरकरला कोण संरक्षण देतं? तर हे सरकार देतं, महायुती सरकार देतं. छत्रपतीचा अवमान यांनी केलेला आहे. अबू आझमीवर कडक कारवाई केला, त्याचं करावी, त्याला सदस्यत्व त्याचं काढून घेतलं पाहिजे. तसंच प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकरवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. परंतु सरकारने या राहुल सोलापूरकर आणि प्रशांत कोरटकर विषयी कोणती भूमिका व्यक्त केली नाही. गुळचेपीची भूमिका सरकारने घेतली. याचाच अर्थ सरकार छत्रपती शिवरायाचा अपमान करणारे प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर यांना संरक्षण देतात, अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आज सभागृहाचं कामकाज स्थगित झालेलं आहे. आम्ही सगळ्यांनी सातत्याने हा आवाज उठवला, परंतु सभागृहात आम्हाला बोलू दिलं गेलं नाही. कारण अबू आझमी तर दोषी आहेत, अबू आझमीवर कारवाई झालीच पाहिजे, परंतु सत्ताधारी लोक प्रशांत कोरटकर आणि राहुल सोलापूरकर विषयी कोणी बोलायला तयार नाही. ती भूमिका विरोधी पक्षाला मांडायची होती, ती सभागृहात मांडू दिली गेलेली नाही.